शहर पोलीस ठाण्यात राजेश एकनाथ भंडारी यांच्या फिर्यादीवरून शहरातील अहिल्या लॉन्स समोरील गोकुळ नगर येथील इलेक्ट्रॉनिक साहित्य ठेवण्याच्या गोडाऊनचा दरवाजा तोडून विविध कंपनीचे इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरून नेल्याप्रकरणी दाखल गुन्हा डीबीआय पथकानं उघडकीस आणल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांना प्रसारमाध्यमांना दिली. संशयित दीपक उर्फ भोल्या दंगल भिल राहणार आमोदा, सूरज अर्जुन भिल राहणार रामसिंग नगर आणि संदीप दीपक भिल राहणार आमोदा यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे आठ एसी, तीस हजार रुपये किमतीचे एक डी फ्रीज, तीस हजार रुपये किमतीचे तीन कूलर आणि एल जी कंपनीचा एक फ्रीज जप्त केलाय. सदर गुन्ह्याचा तपास पी एस I Hemant Khairnar करत आहेत.
एकनाथ भंडारी यांचं अहिल्या लॉनसमोर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमधून काही ए सी, कूलर, फ्रीज इत्यादी साहित्य चोरीस गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात आमोदे गावातील दीपक मोरे, सूरज भिल आणि संदीप भिल या तिन्ही आरोपींना आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पी एस I Khairnar यांनी ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडनं जवळपास गुन्ह्यात चोरीस गेलेला तीन लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल, त्यात A C, cooler, fridge, deep fridge इत्यादी साहित्य त्यांनी जप्त केलेलं आहे.